नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, MIDC भरती 2025 या भरतीची technical पदाच्या ज्या परीक्षा आहेत त्याच फक्त उरलेल्या आहेत. नॉन technical पदाच्या परीक्षा झालेल्या आहेत. तर आता तुमच्यासाठी Question Series घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये Technicalचे जे कोणतीही पदं आहेत त्यांच्या सिलेबसनुसार तुम्हाला डेली 100 प्रश्न दिले जातील. त्याच्यामध्ये पेपरची जी काही तारीख असेल, म्हणजे 6 तारीख असेल, 8 तारीख असेल, तर त्या तारखेपर्यंत तुम्हाला डेली 100 प्रश्न दिले जातील. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे आता हे डेमो क्वेश्चन मी टाकलेले आहेत, मुलांना पाहायचे होते म्हणून. सो इथे तुम्ही पाहू शकता विद्युत सहाय्यक स्थापत्य. तर या ठिकाणी तुम्ही बघा 10 प्रश्न टाकलेले आहेत. ते कशा पद्धतीचे प्रश्न असतील तर ते सुद्धा मी या ठिकाणी दिलेले आहेत. ठीक आहे, हे 10 प्रश्न टाकलेले आहेत विद्युत सहाय्यक स्थापत्य. तुम्ही मला पोस्ट कोणती तुमची ते सांगा, सिलेबस सांगू शकता तुम्ही, सिलेबस कुठला आहे तुमचा, काय सगळं काय तुम्ही सांगा. मी तुम्हाला प्रश्न डेली 100 प्रश्न सकाळी 50 आणि रात्री 50 असेही देऊ शकतो, किंवा तुम्हाला जर तेव्हाच्या तेव्हा 100 प्रश्न हवे असतील तर मग तेव्हा देऊ शकतो. हे अनुरेखक चे प्रश्न आहेत 10. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही tracer पदासाठी हे प्रश्न आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीचे हे डेमो प्रश्न आहेत. इलेक्ट्रिशियन इंग्लिश हवे असतील तर इंग्लिश, मराठी हवे असतील तर मराठीमध्ये तुम्हाला दिले जातील इलेक्ट्रिशियन डेमो Question Series. आता हे प्रश्न मी तुम्हाला देतो आहे 800 रुपयाला, पण ह्या 2 दिवसांमध्ये मी डिस्काउंट दिलेले आहे 50%, कारण की खूप सारे विद्यार्थी जे होते ते थोडे कमी करा, थोडे कमी करा करत होते. कारण की इथे माझीही मेहनत आहे, कारण की मला सिलेबसमधून त्या नोट्समधून पुन्हा मला ते क्वेश्चन्स काढायचे आहेत. कारण की मुद्दा असा आहे की मागची जी परीक्षा होती त्या परीक्षेमध्ये महापोर्टलने परीक्षा घेतली होती, त्यामुळे क्वेश्चनचा पातळी वेगळी होती, क्वेश्चन विचारण्याची पद्धत वेगळी होती. आणि IBPS यावेळेला प्रश्न घेत आहे, सो प्रश्न मागच्या परीक्षेपेक्षा वेगळे आहेत. ठीक आहे, त्यामुळे आत्ता ह्या वेळेला असं केलेलं आहे की जे पेपर झालेले आहेत त्यामध्ये जर तुम्ही पाहायला गेलात तर MIDC चे ॲक्ट जे होते त्या ॲक्टवरचे प्रश्नसुद्धा सेम नव्हते, वेगळे होते. प्रश्नांची मेथड वेगळी होती, प्रश्नांचा पॅटर्न वेगळा होता. सो ह्या वेळेलासुद्धा प्रश्नांचा पॅटर्न वेगळा असणार, त्यामुळे मी नोट्समधून डिरेक्टली प्रश्न घेत आहे. सो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मराठी तर मराठी, इंग्लिश तर इंग्लिश, त्या पद्धतीने मी तुम्हाला प्रश्न देत आहे. सो तुम्ही या चॅनलला जॉईन होऊ शकता. या चॅनलची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. ठीक आहे, तर त्या लिंकवर जा डिस्क्रिप्शनमधून आणि या तुम्ही याच्यावर व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करून, म्हणजे डिस्क्रिप्शनमधील टेलिग्रामच्या व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करून हां, तर व्हिडिओच्या लिंकच्या डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये, सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकलेली आहे ग्रुपची, तर तिथे जाऊन तुम्ही लिंक जॉईन करू शकता आणि त्यानंतर मग तुम्हाला माझ्याशी संपर्क साधता येईल आणि तुम्हाला डेली क्वेश्चन्स जे आहेत ते तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे. 400 रुपयाला आहेत 50% डिस्काउंटने. ठीक आहे. आणि हे क्वेश्चन जे आहेत ते एक्झामची जी डेट आहे त्या डेटपर्यंत तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे. ठीक आहे, thank you.